नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण मस्त लापशी कशी बनवायची हे बघणार आहोत. अतिशय पोष्टीक पदार्थ आहेत आणि सर्वांनाच आवडेल. तर भरपूर अशी पोष्टीक रेसिपी आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे साधारण 3 चम्मच तूप घेतलेला आहे. ही रेसिपी जी आहेत लहान मुलांना तुम्ही अगदी नाश्त्याला देऊ शकता किंवा त्यांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता आणि तुम्हीसुद्धा खाऊ शकता. अतिशय पोष्टीक असा पदार्थ आहे. तर इथे तूप गरम झालेलं आहे. यामध्ये मी काजू बदाम जे आहे ते तुपामध्ये भाजून घेत आहे. साधारण 1 मिनिट कमीच भाजून घ्यायचं. तर तुपामध्ये भाजल्यामुळे काय होतं की टेस्ट छान येते, त्यामुळे इथे तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत. इथे मी लापशीमध्ये गुळाचा वापर अजिबात करणार नाही आहे. तर गुळाऐवजी आपण कशाचा वापर करायचा ते सुद्धा बघणार आहोत. त्याचप्रमाणे ही रेसिपी हेल्दीसुद्धा आहे. तर हेल्दी का ते मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर इथे आपण gavhacha bhrda जे आपण सोजी बनवतो घरी, तर त्यापासून आपण भरडा करत असतो, म्हणजे सोजी दळून आणतो. तर जो जाडसर भरडा असतो त्याला म्हणजे सोजीच म्हटलं जाते. त्याची आपण इथे म्हणजे छान लापशी करणार आहोत. तर ही लापशी जी आहेत अतिशय पौष्टिक, ही लापशी करायलाही सोपी आहे. तुपामध्ये तुम्ही साधारण 5 ते 6 मिनिट भाजून घ्यायचे आहे. थोडा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जेवढी तुम्ही लापशी भाजाल तेवढी छान टेस्टलासुद्धा छान लागणार. तर बघू शकता इथे लापशी भाजून घेतलेली आहेत. साधारण इथे आपण 1 ते 2 वाटी भरडा घेतलेला होता गव्हाचा, तर याच्या दीडपट पाणी घ्यायचं आहे. म्हणजे 2 ते 3 चम्मच, 3 वाटी, 3 ते 4 वाटी पाणी घ्यायचं आहे. साधारण इथे 2 ते 2.5 वाटी मी साखर टाकलेली आहे. तर साखर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. इथे आपण गुळाचाही वापर करू शकतो. जर तुम्हाला गूळ आवडत असेल तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. बघू शकता झटपट अशी लापशी तयार झालेली आहे. साधारण शिजायला बराच वेळ लागतो, कारण यामधलं पाणी जे आहे ते आपण पाणी टाकून घेतलेलं होतं ते ॲब्झॉर्ब करायला थोडा उशीर लागतो आणि मग नंतर बघू शकता लापशी तयार आहे. काजू बदाम जे होते आपण तुपामधून भाजून घेतलेले होते ते टाकायचे. 1 चमच खोबरा किस टाकायचा आहे. चारोळी ऑप्शनल आहेत, असेल तर टाका, नाही टाकले तरीही चालेल. त्याचप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर विलायची पूडसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली होती. थोडी म्हणजे उशिरा टाकली कारण नंतर लक्षात आलं की विलायची पूड राहिली टाकायची, नंतर मग यामध्ये टाकून घेतलेली बघू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी हेल्दी ब्रेकफास्ट, तुम्ही सकाळच्या घाईगडबडीत हा नाश्ता करू शकता, लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता, कारण अगदी हेल्दी रेसिपी आहे. तर हा जो गव्हाचा भरडा आहे तो कसा काढायचा तर हे सर्वांनाच माहीत असेल. आपण गहू जे आहेत ओलवले गहू ते दळून आणू शकतो किंवा तसे पण आणलेच चालते. जो जाडसर भरडा असतो त्याच्या आपण इथे म्हणजे शिराही म्हणायला हरकत नाही, तर याची आपण लापशी करून घेतलेली आहे. शक्यतो लापशीमध्ये गुळाचा वापर केला जातो, पण इथे मी साखरेचा वापर केला आहे. तर बघू शकता झटपट लापशी तयार आहे. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी. Thank you.